नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या मिनी ब्लॉगमध्ये. आणि आज माझ्या घरी ब्रह्मकमळाचं फूल उमललं आहे. तर चला आता मी तुम्हाला ते दाखवतो. तर हे मोस्टली रात्रीचंच उमलतं, हे सर्वांनाच माहिती आहे. तर आता आम्ही तेच बघायला चाललो आहे. बागेत आमच्या झाड आहे ब्रह्मकमळाचं, त्याच्यावर एक एकच आज उमललं आहे, तर ते आता मी तुम्हाला दाखवतो. याच्या आधी चार पाच उमळली होती, पण तेव्हा आम्हाला माहितीच नव्हतं ते उमळले ते. पण आज आम्ही सकाळीच बघून ठेवलेलं की आज उमळणार आहे. तर हे बघा किती मस्त असं फूल उमललेलं आहे. पण हे अजून उमळायचं बाकी आहे. आम्ही जरा लवकर आलो आहे. तर बारा वाजेपर्यंत हे पूर्णपणे उमळेल तेव्हा मी तुम्हाला दाखवेन. पण हे बघा किती सुंदर असं फूल उमललेलं आहे. आणि हे आहे आमचं झाड ब्रह्मकमलाचं. तर या झाडाचं वैशिष्ट्य म्हणजे हे झाड आहे ना, ते पानांपासूनच जगतं. म्हणजे पानालाच त्याच्या मुलं फुटतात, पानालाच त्याच्या फुलं येतात आणि मग ते मोठं होतं. तर आता बारा वाजले आहेत आणि हे बघा फूल पूर्णपणे उमललेलं आहे, किती सुंदर दिसत आहे. आता देवाला वाहण्यासाठी मी तोडलं आहे. Thanks for watching. Like, share, subscribe.